नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. धार्मिक मान्यतेनुसार मंगळवार हा श्री राम भक्त हनुमानांना समर्पित आहे. या दिवशी कायदा आणि सुव्यवस्था राखून हनुमानजींची पूजा केली जाते. हनुमानजी हे या कलियुगातील जागृत देव आहेत. हनुमानजींच्या कृपेने माणसाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. मंगळवारी हनुमानजींच्या पूजेचं महत्त्व खूप जास्त आहे. कोणत्याही प्रकारची समस्या असो, हनुमानजींची पूजा केल्याने त्या समस्येपासून कायमचे मुक्ती मिळते. अनेक लोक पैशाशी संबंधित समस्यांमुळे त्रस्त असतात. हनुमानजींच्या कृपेने मनुष्य धनवान बनतो आणि जीवन सुखी बनते. हनुमानजींना प्रसन्न करणे खूप सोपे आहे. चला तर जाणून घेऊया मंगळवारी हनुमानजींना प्रसन्न करण्यासाठी काय करावे. हनुमान चालिसा पाठ करा. हनुमानजींचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हनुमान चालिसाचा पाठ करा. हनुमान चालिसाचे नित्य पठण केल्याने सर्व प्रकारच्या संकटापासून मुक्ती मिळते. मंगळवारी हनुमान चालिसाचे एकापेक्षा जास्त वेळा पाठ करा. हनुमानजींना नैवेद्य दाखवावा. मंगळवारी हनुमानजींना भोग अवश्य अर्पण करा. तुम्हाला हव्या त्या गोष्टीत तुम्ही सहभागी होऊ शकता. भगवंताला फक्त सात्विक गोष्टी अर्पण केल्या जातात हे ध्यानात ठेवा. भगवान श्रीरामाचे नामस्मरण करा. हनुमानजींना प्रसन्न करण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे प्रभू श्रीरामांचे नामस्मरण करा. असे मानले जाते की जिथे रामाचा जप केला जातो तिथे हनुमानांचा वास असतो. हनुमानजींचा आशीर्वाद मिळवण्यासाठी राम नामाचे संकीर्तन करावे.